विवाहितेकडे दोन लाखांची मागणी करत शारीरिक व मानसिक छळ करून मारहाण करणाऱ्या पतीसह सासरच्या मंडळींविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. Pachora शहरातील एका भागातील तरुणीचे लग्न दोन हजार नऊ या वर्षी Pachora जळगाव रोडवरील वडली या गावातील तरुणासोबत झाले होते. सुखी संसारात त्यांना मुलबाळ देखील आहेत. संसार सुरू असतानाच पतीने विविध कारणाने पत्नीस शिवीगाळसह मारहाण करत दोन लाख रुपये सासरी घेऊन येण्याची मागणी केली. दोन लाख रुपये आणावेच लागतील असा दम पती देत होते. तसेच पती मच्छिंद्र जाधव यांनी विवाहितेस Pachora शहरात व शहरातील एका हॉस्पिटल येथे मारहाण शिवीगाळ केलेली आहे, अशी फिर्याद त्रस्त विवाहितेने Pachora पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पती मच्छिंद्र जाधव राहणार वडली यांसह सासरचे मंडळी, सासू सासरे, दोन ननंद अशा पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हिरामन चौधरी हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.